नमस्कार. रंगभूमी निर्मित आणि the public broadcast प्रस्तुत ऑल the best या शोमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. रसिक हो, समाजात अनेक प्रकारच्या घटना आपल्या कानावर येतात आणि आपण अनेकदा अस्वस्थ होत जातो. त्यातली एक सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आजच्या काळात तरुण मुलांची न होणारी लग्न. अर्थात जितके आपण गमतीनं किंवा विनोदाने ह्या गोष्टी सोशल मीडियावर घेतो तितक्याच त्या गांभीर्याने घेण्यासारखी सुद्धा परिस्थिती या समाजामध्ये आहे. त्याचं कारण अलीकडच्या काळात तरुण मुलामुलींची लग्न जमत नाहीत ही तक्रार अनेकदा आपल्या कानावर येते आणि ती खरंसुद्धा आहे. पण याला काय कारणं आहेत? आजची समाजाची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती का बनली आहे किंवा लग्न का जमत नसतील? बहुतांश वेळेला असं कारण सांगितलं जातं की मुलींची संख्या घटते, पण हे एकच कारण पुरेसं आहे का? कदाचित नाही. या पलीकडे सुद्धा अनेक कारणं आहेत, पण ती जाणून घेण्यासाठी आपल्याला त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांची गरज आहे. तर आज आपल्यासोबत आहेत सोयरा मराठा संस्थेचे संस्थापक ashokdani सर, जे गेल्या अनेक वर्षांपासून लग्न संस्था, कुटुंब संस्था आणि समाजसंस्थेशी जोडले गेले आहेत. अनेक कारणांनी त्यांचा या गोष्टींशी संबंध येतो. आपण त्यांच्याशी गप्पा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत नेमकं आजच्या ज्या सामाजिक परिस्थितीचं कारण काय आहे. सर नमस्कार, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आपल्या एकूणच प्रवासाच्या बाबतीत मला एक कुतूहल आहे, कारण आजच्या काळात जी परिस्थिती आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी बाब आहे ती म्हणजे कुटुंब व्यवस्था बऱ्यापैकी विस्कळीत जाणवते. असं मी का म्हणतो, कारण जे ऐकायला भेटतं, जे वाचायला भेटतं त्यामध्ये प्राथमिक जो अंदाज आहे त्यामध्ये एकच गोष्ट प्रामुख्याने समोर येते, ते म्हणजे आजची तरुण मुलामुलींची लग्न जमत नाहीत. आणि मग याची कारणं अनेक आहेत, जसं मी आत्ता उल्लेख केला. पण तुमच्या अंगाने किंवा तुमचा जो अनुभव आहे त्यातून मला जाणून घ्यायचं आहे मुख्य कारणं कुठली आहेत की जी लग्न न जमण्यासाठी कारणीभूत आहेत?
पूर्वी काय व्हायचं समाजामध्ये, घरातील वयस्कर माणसांचा मान ठेवला जायचा. एखादी मुलगा मुलगी दिसले की त्यांनी सांगितलं की योग्य आहे, करून टाका, तर त्यांचे पालक मुलं मुली राजी व्हायचे. तो प्रकार हल्ली राहिलेला नाही आहे. हल्ली शिक्षणामुळे प्रत्येकाला जाण आली आहे, त्यामुळं वयस्कर व्यक्तींचा मान ठेवला जात नाही. म्हणजे मान ठेवला जात नाही म्हणण्यापेक्षा हे वाढलं आहे,
म्हणजे शिक्षणामुळे मुलांना स्वातंत्र्य मिळालं आणि तो बदल घडला.
स्वातंत्र्य मिळालं आहे. हा तो बदल झालेला आहे आणि याच्यामध्ये मग त्यांच्या अपेक्षाही वाढल्या आहेत. मग ह्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करायसाठी वेळ लागणार आणि लग्न रखडणार. आणि याला एक सोपा उपाय जो आहे हा लग्न व्यवस्था, लग्न संस्था. मग याच्यामार्फत तुम्ही लवकरात लवकर लग्न जमवू शकता.
म्हणजे एक सेंटर म्हणूयात आपण. पूर्वी जसं एखाद्या मुलीचं स्थळ असेल, एखाद्या मुलाला स्थळ दाखवायचं असेल तर नातेवाईकामध्ये सजेशन केलं जायचं की आमचा मुलगा यंदा लग्नाला आहे.
हां.
पण यावेळेला आता आता जो बदल झाला त्यामध्ये विवाह नोंदणी,
नाही, आता सध्या परिस्थिती अशी आहे, एका कॉलनीत समजा जरी राहत असेल मुलगा मुलगी तरी माहीत नसतं हे लग्नाची आहे, यांना लग्न करणं यांना कर्तव्य आहे हे माहीत नसतं.
हा म्हणजे अगदी
मग हे क कशामार्फत समजू शकेल हे वधूवर सूचक मार्फत.
वधूवर सूचक मंडळ, अगदी, कारण तिथे रजिस्ट्रेशन होणार,
हां, त्यांनी ते रजिस्ट्रेशन केलेलं असेल आणि असं नाही आहे की एकाच संस्थेमध्ये रजिस्ट्रेशन झालेलं असेल, वेगवेगळ्या सं ह्याच्यात का झालेलं असतं आणि त्यामार्फत त्यांनी तस त्या यांनी जायला हवं.
वेगवेगळ्या संस्थांमध्ये लोक करतात मॅट. हा म्हणजे अलीकडचा तो आपण महत्त्वाचा बदल समजूया जो जो कालानुरूप समाजामध्ये घडतो तसा हा एक बदल आहे.
हो हो हो. हां.
म्हणजे पूर्वी असंही व्हायचं की लग्न साधारण आईवडिलांना डिक्लेअर करावं असं काय नाही, एखादी मुलगी एखादा मुलगा लग्नाच्या वयात आला की नातेवाईक सुद्धा विचारणा सुरू करायचे.
पण हल्ली काय झालं आहे, नातेवाईकांना पण बिझी शेड्यूलमुळं शक्य होत नाही आणि एखाद्याचं चांगलं झालं तर तसा रिस्क हां, आणि चांगलं नाही झालं, उद्या वाईट काही जर झालं तर मग ती जबाबदारी नको म्हणून शक्यतो.
हा ठीक, नाही तर जबाबदारी येते. पूर्वी पण त्या जबाबदारी घ्यायची, पण पूर्वी कसं होतं की चला त्यांचं नशीब असं म्हणून तर, पण आज ही जर चांगला झालं ठीक, नाही झालं तर अरे यार तुमच्यामुळे माझ्या मुलाचं मुलीचं असं एक तो येतो.
हो. हां हां हां. हां. तुमच्यामुळं झालं. हां हां. त्यामुळं बहुतेक नातेवाईक शक्यतो टाळतात.
धजत नाहीत. हां, म्हणजे मध्यस्थी करायला धजत नाहीत आणि ते काम नेमकं लग्न संस्था करतायत.
हां. मग हां. हां.
जे महत्त्वाचे कार्य आहेत, लग्न जमवणं म्हणजे खूप मंगल कार्य आहे, कारण दोन संस्था, दोन कुटुंब आणि दोन परिवार सततचे तुम्ही जोडता आणि आयुष्यभर ते एकत्र राहता आणि त्यांना एकत्र ठेवण्यासाठी तुम्ही त्यांचा दुवा ठरता. त्यामुळे ही खूप मोठी गोष्ट आहे आणि जबाबदारीसुद्धा आहे.
ॲक्च्युली खूप समाधान वाटतं या गोष्टीचं. एखादा ज्यावेळेस भरभरून कौतुक करतो ना, म्हणजे छान वाटतं.
छान वाटतं आपण कोणातरी जोडलेलं आहे आणि ते सुखात आहेत आज, आणि आपलं इंटेन्शन चांगलं असलं की चांगल्याच होतात घटना.
हां हां हां. हां. हो हो.
अगदीच नक्कीच. म्हणून म्हणजे मला हे सांगायला मला जोडून असं सहज विचारावं असं वाटतं की म्हणजे जर आजकाल जर कुणी लग्न जमवायला धजत नसतील, आपल्याला मला माहिती असतं की माझ्या शेजारी किंवा माझ्या नात्यात असं असं एक स्थळ आहे, माझ्या मित्राचा मुलगा आहे, मित्राची मुलगी आहे, पण मला ती जबाबदारी घ्यावीशी वाटत नाही. अशा वेळेस नक्कीच लग्न संस्था महत्त्वाच्या आहेत.
हो हो.
तर मला हे विचार, सोयरा मराठाची सुरुवात नेमकं कशी झाली, त्या सुरुवातीनंतर तुम्ही आज आजपर्यंत कशा पद्धतीत प्रवास केला, लग्न किती जमले?
ॲक्च्युली नातेवाईक म्हणजे सख्ख्या बहिणीच्या मुलाचा ज्यावेळेस लग्नाचा विषय होता त्यावेळेस हे पाहताना सगळे मित्र मैत्रिणी नातेवाईक जे आहेत त्यांचे एकत्र व्हॉट्सअप ग्रुप करून त्यामार्फत छो छोट्या प्रमाणात हे चालू झालं. पण त्याला इतका रिस्पॉन्स मिळाला की आता जवळपास पंच्याहत्तर हजारच्या वर आपल्याकडे रजिस्ट्रेशन आहेत
बापरे, खूप सुंदर.
आणि तीन हजारच्या पुढे आपण लग्न जमवलेले आहे.
म्हणजे आताच आपण उल्लेख केला की समाजात काही बदल घडतात, त्यातला महत्त्वाचा बदल जसं म्हणजे तुम्ही तांत्रिक गोष्टींचा आपण ज्याला आपण टेक्नॉलॉजी म्हणतो, व्हॉट्सअप आला आणि तुम्ही सोयरीकी जमवण्यासाठी ग्रुप बनवलेत आणि तशी तुमची सुरुवात झाली आणि त्याला प्रतिसाद स्वाभाविक भेटणं, कारण तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं कार्य करताय जोडणं.
हां. हो हो हो.
आणि जोडण्याची प्रक्रिया मी तर म्हणेल ही जबाबदारी जितकी महत्त्वाची, त्याच्या आधी जोडण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागतं म्हणजे मोठं मन, हे सांगायला बळ लागतं.
हां.
आणि ते तुम्ही करताय की एखादा मुलगा चांगला आहे तुम्ही सांगताय, एखादी मुली चांगली आहे हे तुम्ही सांगताय.
हो.
गुणदोष सगळ्यामध्ये असतात पण तुम्ही चांगल्या बाबी सांगतात, ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि म्हणून लग्न संस्था हे आदर्श वाटतात आणि त्यांची गरज आहे.
कोणतं कोणतंही स्थळ परिपूर्ण नसतंच.
नसतंच,
हां, काहीतरी त्याच्यामध्ये प्लस, हां, उणी उणीवा असतातच आणि त्या अपेक्षा थोड्याशा हे ठेवून जर हे झालं तर लग्न जमतात.
उणीवा असतात नक्कीच बॅलन्स. सर, अपेक्षांचा उल्लेख झाला म्हणून मला एक प्रश्न विचार असा वाटतो. हल्ली मुला मुलींच्या, विशेषतः मुलींच्या आणि मुलींच्या पालकांच्या अपेक्षा जरा अवास्तव वाढल्यात असं जाणवतंय का तुम्हाला?
नाही, अवस्था होणारच, साहजिक आहे. कारण तेवढी इन्क्वायरीच मुलींच्या पालकांना जास्त होते मुलांच्या पालकाकडून, मुलींची संख्या कमी आहे आणि हे सगळं जर असेल तर साधारण अपेक्षा वाढणारच. काय होतं आहे, सध्या मुलींची संख्या कमी तर आहेच आहे आणि शैक्षणिकदृष्ट्या मुली प्रगल्भ आहेत जास्त. तर याच्यामध्ये होतं काय, मुलांचे पालक मुलींच्या पालकांना फोन करा म्हणजे संपर्क करण्याचं प्रमाण जास्त आहे आणि होतं काय याच्यात रिस्पॉन्स, त्यामुळं मुलींचे पालक आता समजा पन्नास जणांनी इन्क्वायरी केली तर पन्नासच्या पन्नासला फेस होणं शक्य नाही.
शक्य नाही.
मग तिथं मग थोडीशी नाराजी होते मुलांच्या पालकाकडून की रिस्पॉन्सच करत नाही वगैरे वगैरे. आणि जे काही योग्य वाटतील अशी स्थळं त्यांना मुलींच्या पालकाकडून रिस्पॉन्स होतो.
म्हणजे मला हे पण महत्त्वाचं वाटतं की असं बऱ्याचदा आपण ऐकतो, मी सोशल मीडियावर वाचत असतो, पण ही गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट आहे, मुलींच्या अपेक्षा जास्त वाढत आहेत, हे खरं आहे का?
साहजिकच ज्यावेळेस कोणताही आता समजा एखादी बाजारामध्ये एखादी वस्तू आहे तर ती तिचं आवक जर कमी असेल तर तिचं दर वाढतो.
बरोबर.
तसाच प्रकार सध्या याच्यामध्ये आहे. म्हणजे मुलींच्या पालकांनाच प्रमाण जास्त आहे संपर्क करायचं, त्यामुळं हां
म्हणजे ते पण आहे आणि अपेक्षांच्या ज्या,
त्यामुळं अपेक्षा या वाढणारच, साहजिक आहे.
हा एक उल्लेख मी आता म्हणालो की आता जर अशी परिस्थिती आहे तर येणाऱ्या पाच वर्षात काय परिस्थिती राहील याच्यातून
नाही, परिस्थिती सुधरेल नक्कीच, कारण मुलींची संख्या वाढेल काही दिवसांनी. आणि होतंय काय, सोशल मीडियामार्फत स्थळांची संख्या इतकी जास्त आहे की त्यामुळं आणखीन थोडं पाहू, आणखीन थोडं पाहू, त्यामुळं थोडासा उशीर विलंब लग्नाला होतो, कन्फ्युजन पण होत आहे.
होतोय, म्हणजे कन्फ्युजन पण होत आहे. म्हणजे स्थळ नाहीत असं नाही, बरेचसे मुलं लग्नाला आहेत, बरेचसे मुली लग्नाला आहेत, पण आपलं कन्फ्युजन असं होतं की हे स्थळ थोडं पेंडिंग ठेवूयात, अजून एक बेटर भेटू शकतं, आणि यात आपण वेळ घालवतो.
हो. हां हां, याच्यापेक्षा चांगलं भेटेल, याच्यापेक्षा चांगलं भेटेल. उपलब्धता म्हणजे अवेलेबिलिटी जेवढी इतकी जास्त आहे की त्यामुळं आणखीन पाहू आणखीन पाहू असा प्रकार होतो.
असायला पाहिजे. हम्म. हां, यासोबत मला असा एक थोडा वेगळा प्रश्न आहे, पण मला महत्त्वाचा वाटतो. लग्न जमवताना बऱ्याचदा कुंडली ही जास्त बघितली जाते. माझा असाही अनुभव आहे, माझ्या अवतीभोवती मित्रमैत्रिणीचे लग्न जमतात तेव्हा जोडपं दोघं एकमेकांना आवडले असतात आणि घरच्यांनी कुंडली पाहिली असते, कुंडली सांगते यांचं लग्न जमत नाही म्हणून ते दोघांचं जमत नाही. दुसरी गोष्ट, कधी कधी ते दोघांचं जमत नसतं, कुंडली सांगते परफेक्ट आहेत. म्हणजे तुमचं काय, कुंडली बघितली पाहिजे का?
कुंडली ज्यांचा विश्वास आहे ना कुंडली बघण्यात त्यांनी बघावी. आणि मंगळाचा विषय जर निघत असेल तर मंगळ जर समजा एखाद्याला असेल तर पूर्वी काय व्हायचं, मंगळ का पाहिला जायचा की वया कमी वयात लग्न व्हायचे. आणि मंगळकारक म्हणजे ज्योतिष, मी काय ज्योतिष अभ्यासक नाही आहे, पण एक साधारण जे माझ्या माहितीनुसार सांगतो, वय कमी असल्यानंतर थोडीशी मॅच्युरिटी कमी असते.
हां, ऐकू
मॅच्युरिटी कमी म्हणजे तुम्हाला वादाला कारण कारण होतं आणि तुम्हाला मंगळ आहे म्हणजे थोडक्यात राग येणं आणि त्याच्यामध्ये लग्न तुटू शकतात.
कारण जास्त, राग जास्त,
मग त्यामुळं मंगळ हा पाहिला जायचं प्राधान्याने. आणि दुसरी गोष्ट, एक नाडी दोष एक हा एक प्रकार आहे. तर एक नाडी दोषामध्ये काय होतं, जर त्याच्यात नक्षत्र जर वेगळं असेल तर तो डायरेक्ट आठ गुणांनी ॲड होऊ शकतात.
बदल असतो,
जर नाडी दोष असेल तर आठ गुण कमी होतात.
बर,
म्हणजे हे ज्याच्या त्याच्या मान्यावर आहे. पण कुंडली बघण्यापेक्षा माझ्या मते प्री वेडिंग मेडिकल टेस्ट करणं गरजेचं आहे. कारण माझ्या एका मित्राचं म्हणजे नवरा बायको दोघंही थॅलेसिमिया कॅरियर होते आणि थॅलेसिमिया हा प्रकार असा आहे की दोघं जर कॅरियर असतील तर होणारं अपत्यही त्या बाधित होतं.
बाधित होतो,
आणि ह्याच्यामध्ये भयानक म्हणजे त्यांना रक्त देणं हे आयुष्य आयुष्यभरासाठी आयुष्यभरासाठी त्यांना रक्त द्यावं लागतं.
म्हणजे त्याची ट्रीटमेंट न परवडणार. अरे बाप,
आता माझ्या मित्राचा एक किस्सा आहे, दोघंही थॅलेसिमिया कॅरियर होते. साहजिकच मुलगा हे झाला, बाधित होता आणि म्हणजे त्याचं पूर्ण आयुष्य, माझ्या मित्राचं आणि वहिनींचं पूर्ण आयुष्य त्याच्या आरोग्याची काळजी घेण्यातच गेलं.
मुलगा कॅरियर असणार,
नुसतं आरोग्याची काळजीच नाही, त्या प्रमाणात खर्चही होता. आणि मुलगा जवळपास पोस्ट ग्रॅज्युएट झाल्यानंतर तो वारला. म्हणजे एवढं करूनही, इतकी काळजी घेऊनही, एवढा पैसा खर्च करूनही ते त्याला मुलाला वाचवता नाही आलं. तर मग त्यासाठी ही काळजी घेणं गरजेचं आहे लग्नापूर्वी की कुंडली बघण्यापेक्षा माझ्या मते pre wedding Medical test करणं गरजेचं आहे.
medical taste. म्हणजे त्यांनी जर मेडिकल टेस्ट त्यावेळी केली असती, ते दोघं कॅरियर कळालं असतं, तर पुढचं आपल्याला हे सगळं टाळता येऊ शकलं असतं.
हो हो हो
झालं फक्त थॅलेसेमियाबद्दल. असे अनेक प्रकार आणि दिवसेंदिवस आजार
हां, असे अनेक आजार आहेत. हां, एच I V आहे, बाकीच्या गोष्टी आहे, बाकी हो माहिती नसतात.
जे आपल्याला कदाचित माहीत पण नसले असे विकार वाढत चाललेत, त्यामुळे हे करणं गरजेचं आहे.
हो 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 हो.
तर निघता निघता हा महत्त्वाचा मला असा एक विचारायचा, एक पालक म्हणून की एक नागरिक म्हणून तुमच्या हातून अनेक लग्न जमलीत आणि ते आज आनंदाने जगतायत, इथून पुढे जे लग्न जमतील आणि समाजात जे लग्न तुमच्या हातून जमलेत त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील?
लग्न जमतायत ही खूप समाधानाची गोष्ट आहे आणि हे कार्य इथून पुढे पण असेच अविरत चालू राहील, यात शंका नाही. नवीन जे मुलामुलींचे जे संसार आहेत ते त्यांनी आनंदाने करतायत हे पाहून जास्त आनंद होईल. मुलामुलींनी त्यांच्या सं संसारामध्ये प्रामाणिकपणे राहून सुखाने संसार करावा आणि तो पाहणं आम्हाला आनंददायी असेल.
आणि हीच बाब सगळ्यात महत्त्वाची आहे आणि समाजाला आनंदी असण्यासाठीच तुम्ही काम करताय. मला खूप आनंद वाटला आज तुम्ही या शोमध्ये आलात आणि खूप महत्त्वाच्या गोष्टी, विशेष म्हणजे तुमचा अनुभव आणि असे विचार शेअर केलेत की ज्यामुळे खरं तर तुमचं कामच समाजासाठी प्रेरणादायी आहे. समाजात एक आनंदाची नाळ जोडण्यासाठी तुम्ही काम करताय, दोन कुटुंब, अनेक परिवार जोडण्यासाठी तुम्ही काम करताय आणि असंच तुमच्या हातून समाजात एक चांगलं कार्य घडत राहो. इथे आलात त्यासाठी तुमचे खूप मनपूर्वक आभार आणि तुम्हाला पुढच्या कार्यासाठी ऑल the best.
धन्यवाद.